श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये ऐकूया डॉक्टर संगीता गोडबोले यांचे विचार. आजचा विषय आहे नव्या जगाचा प्रश्न नवा.
संध्याकाळची ओपीडी संपता संपता थोडी घाईतच एक उच्च शिक्षित, उच्च पदस्थ नोकरी करणारी मुलगी क्लिनिकमध्ये आली. बाकी काही बोलण्याआधीच, खुर्चीवर सुद्धा बसण्याआधीच म्हणाली, डॉक्टर मला नकोय मूल, कधीच नकोय. माझ्या करिअरचा अडथळा ठरेल ते. करिअर हेच जर माझं ध्येय असेल तर मी का त्याची पायमल्ली करून दुसरी वाट पकडायची? ती त्रागा करत होती. तिचा त्रागा होता तो फक्त मूल नको आहे म्हणूनच की अशी कशी आपल्याकडून चूक झाली या विचारामुळे होता? आपल्या मनाविरुद्ध विचार कदाचित बदलावा लागेल म्हणून होता की तिच्या निर्णयावरच तिचा ठाम निर्णय होत नव्हता म्हणून होता? तिला पूर्णपणे बोलू दिलं. म्हटलं काहीतरी मार्ग काढूया. आपण एकांगी विचार करतो आणि नवी संकटं ओढवून घेतो. मला सांग, हे तू तुझ्या नवऱ्याशी, घरच्या मोठ्या माणसांशी बोलली आहेस? अहो त्यात काय बोलायचंय? मला काही चर्चाच नकोय खरं तर. हा माझा निर्णय आहे. वाढवायचं तर मूल माझ्याच गर्भाशयात वाढणार, त्यावर दुसऱ्याचा हक्कच काय? अगं असं नसतं गं बाई. लग्न करतो तेव्हा फक्त ते मजेखातर नसतं. सप्तपदीत सात पावलं चालून शपथा घेतो, त्यात एक कुटुंब संवर्धनाचं पाचवं वचनही असतं. पण डॉक्टर, मी तर रजिस्टर मॅरेज केलंय, मी अशी शपथ घेतलेलीच नाहीये. तिचं सडेतोड उत्तर. म्हटलं तू उद्या तुझ्या नवऱ्याला घेऊन ये, मग समक्ष एकत्रच बोलूया. दुसऱ्या दिवशी नवऱ्यासकट आली तेव्हा सरळ विषयालाच हात घातला. तो म्हणाला, खरं तर मला हवंय हे मूल, पण त्याची जबरदस्ती नाही करणार मी. येणाऱ्या जीवावर तर प्रेम असेलच माझं, पण त्याआधी मी माझ्या बायकोवर प्रेम करतोय हे मला विसरता येणार नाही आणि तिच्या विचारांचा सन्मान करणं योग्य समजतो मी. तसा तिनं अंदाज दिला होता मला, पण तरीही तिनं जर हे मूल आनंदानं स्वीकारलं असतं तर मला नक्की आवडलं असतं. यापुढे तिचा विचार. एक स्त्री म्हणून तिला काय वाटतं हेही महत्त्वाचंच आहे. किती समंजसपणा होता त्याच्याकडे. एक पती म्हणून पत्नीच्या मताचा आदर करणं, तेही अशा विषयात, हे जरा अचंबित करणारच होतं. माझं मन थोडं हळहळत होतं आणि थोडं तिच्या त्या ठामपणानं दिलेल्या निर्णयाचा आदर करत होतं. या क्षणी हे उदात्त वगैरे वाटतंय, पण पुढे भविष्यात त्याचे पाय दुसरीकडे वळले तर, तिलाच पुन्हा मूल हवंसं वाटलं तर, आणि तेव्हा नाही झालं तर? बरं झालंच तर उतार वयामुळे प्रसूतीदरम्यान किंवा तिला जन्मणाऱ्या बालकाला काही समस्यांना सामोरं जावं लागलं तर? नव्या जगातले हे नवीन प्रश्न आहेत. मुली शिकताहेत, कधीकधी पुरुषांच्याही वरचढ. त्यांची घर आणि करिअर सांभाळताना होणारी कसरत, वाढत्या जबाबदाऱ्या आणि म्हणून मुलाची नवी जबाबदारी नको असा विचार डोकावला त्यांच्या मनात तर तेही फारसं चुकीचं नाहीये.
पण तरीही मूल जन्माला घालण्याची क्षमता स्त्री गर्भाशयालाच दिली आहे निसर्गानं. तेव्हा स्त्रीचा हा हक्क तिनं हक्क म्हणून स्वीकारायचा की कर्तव्य म्हणून लादून घ्यायचा? लग्न फक्त लग्न, त्यात मूल नाही ही संकल्पना रूढ होत गेली तर ते हिताचं ठरेल. सगळ्याचा काहीतरी सुवर्णमध्य शोधावा लागेल. परस्पर संमतीने घेतलेल्या निर्णयाने सुद्धा पश्चातापाची वेळ येऊ नये हे मात्र खरं.
नव्या जगाचा प्रश्न नवा. डॉक्टर संगीता गोडबोले यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.